आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेनेचा सेवाभावी उपक्रम पोंभुर्णा ग्रामीण रुग्णालयात राबवला. Bureau reporter, Vainganga News Live network, Pombhurna, Chandrapur. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे नेते व युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पोंभुर्णा येथील ग्रामीण रुग्णालयात युवासेनेच्या वतीने सेवाभावी उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत रुग्णांना फळे, ज्यूस तसेच व्हीलचेअर, वॉकर आणि स्टिक यांसारख्या वैद्यकीय सहाय्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन युवासेना जिल्हाप्रमुख विक्रांतभाऊ सहारे आणि शिवसेना जिल्हाप्रमुख संदीपभाऊ गिरे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना शहरप्रमुख महेश श्रीगिरीवार यांच्या नेतृत्वात करण्यात आले. रुग्णांच्या आरोग्याची विचारपूस करून त्यांना मानसिक आधार व पोषणमूल्यांनी भरलेला आहार देण्याचा हेतू या उपक्रमामागे होता. रुग्णांना आधार देणारा उपक्रम. पोंभुर्णा ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असलेल्या विविध वयोगटातील रुग्णांना भेट देत त्यांच्याशी संवाद साधण्यात आला. आजारपणातही त्यांना सकारात्मकता व आनंद देण्याचा प्रयत्न युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी केला. महेश श्रीगिरीवार यांनी सांगितले की फक्त वाढदिवस साजरा करण्याऐवजी समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचा उद्देश यामागे होता. ग्रामीण भागातील गरजू रुग्णांना थोडी मदत मिळावी हा खरा उद्देश होता. शिवसेनेची सामाजिक बांधिलकी अधोरेखित. या उपक्रमात वयोवृद्ध, अपंग व हालचालीस अडथळा असलेल्या रुग्णांसाठी व्हीलचेअर, वॉकर, स्टिक यांसारख्या सहाय्यक साधनांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे केवळ सेवा नव्हे, तर शिवसेनेची सामाजिक बांधिलकी किती ठाम आहे हे अधोरेखित झाले. प्रशासनाचे सहकार्य आणि कौतुक. या सेवाभावी उपक्रमात ग्रामीण रुग्णालय प्रशासनाने सक्रिय सहभाग नोंदवला. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी युवासेनेचे आभार मानत असे उपक्रम गरजू रुग्णांसाठी प्रेरणादायी ठरत असल्याचे सांगितले. अशा उपक्रमांमुळे रुग्णांमध्ये आशा निर्माण होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलते, हेच या कार्याचे खरे यश आहे, असे ते म्हणाले. उपस्थित मान्यवर व कार्यकर्ते. या उपक्रमात युवासेना शहरप्रमुख महेश श्रीगिरीवार यांच्यासह अक्षय झाडे, गोकुळ तोडासे, साहिल नैताम, कृष बुरांडे, मुकेश ठाकरे, प्रवीण सातपुते, सूरज कावळे, विकास गुरुनुळे, राहुल शेडमाके, राकेश मोगरकार, अंकुश गव्हारे यांच्यासह अनेक युवासेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. समाजाशी नाळ जोडणारा उपक्रम. आमदार आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राबविण्यात आलेल्या या सेवाभावी उपक्रमातून त्यांची पर्यावरण, आरोग्य, शिक्षण आणि तरुण सशक्तीकरणाबाबतची भूमिका स्पष्टपणे अधोरेखित झाली. वाढदिवस साजरा करताना सामाजिक उपक्रम राबवणे ही सकारात्मक दिशा असून त्यातून जनतेशी नाळ जोडली जाते, हे या कार्यक्रमाने ठळकपणे दाखवून दिले.